नमस्कार, मी अविनाश काळे, गोळप, तालुका रत्नागिरी येथील शेतकरी आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये काजूचे उत्पादन हे मोठ्या प्रमाणावर होते. रत्नागिरी जिल्ह्यातच जवळपास 1.5 लाख शेतकरी काजू उत्पादक आहेत. मात्र या काजू बीला हमीभाव नाही आहे. गेले काही वर्ष काजूबीचा रेट हा 90 ते 120 या दरम्याने दिला जातोय. व्यापारी, दलाल जे काजूबी घेतात ते देतात. सध्या काजू उत्पादनाची परिस्थिती अशी आहे की बागा साफ करणं, त्याच्यावर नवीन रोग आले त्यांच्या फवारण्या, साफसफाई, बाकीचा खर्च हा जवळपास 100 रुपयाच्या, 100 ते 110 रुपयाच्या आसपास येतो. उत्पादनही हवामानामुळे खूप कमी व्हायला लागलं आहे. अशामध्ये हा 100 ते 120 रुपये रेट हा खूपच अडचणीचा आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांची झाडं आहेत त्यांनासुद्धा यातून निभाव लागत नाही आहे. म्हणजे उत्पादन तेवढा खर्च अशी अवस्था आहे. शेजारी गोवा राज्यामध्ये काजूबीला हमीभाव आहे तो 150 रुपये गेल्या वेळी होता. आत्ताही त्यांनी 170 रुपये हा हमीभाव केला आहे. म्हणजे आधारभूत किंमत धरून तिथे काजूबीची खरेदी 170 रुपयांनी होते गोव्यामध्ये. मात्र आज महाराष्ट्रामध्ये काजू उत्पादक संकटात असताना शासनामार्फत तिथे हमीभाव दिला जावा अशी मागणी आहे. काजूबीला गेल्या वर्षी शासनाने 10 रुपये अनुदान जाहीर केलं. मात्र त्या अनुदान मिळवण्याच्या जी प्रक्रिया आहे ही इतकी किचकट आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 1.5 लाख काजू उत्पादक शेतकरी असताना फक्त सुमारे 450 लोकांनी त्यासाठी नोंदणी केली. याचाच अर्थ की ही प्रक्रिया किचकट आहे आणि त्यामुळे अनुदानापेक्षा हमीभाव मिळावा. आपल्या भागात गावठी काजूबीची झाडंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत, जुनी झाडं आहेत, उत्पादनही चांगलं देतात. त्यांना किमान 160 रुपये हमीभाव आणि वेंगुर्ला काजूबीला किमान 180 रुपये हमीभाव मिळावा अशी शासनाकडे मागणी आहे. मी मुख्यमंत्र्यांपासनं अगदी कृषी अधीक्षकांपर्यंत सगळ्यांना पत्र दिली 15 दिवसापूर्वी. मात्र त्याबाबत कोणाचंही आज काय पत्र नाही किंवा त्याबाबत कसलं आश्वासन नाही. त्यामुळे आज नाईलाजाने मी लाक्षणिक उपोषणाला, म्हणजे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी उपोषणाला बसलो आहे. यातून काहीतरी मार्ग निघावा आणि काजू उत्पादक शेतकऱ्यांना त्याचा लाभ व्हावा आणि त्यांना आधार मिळावा हमीभाव जाहीर करून, अशी शासनाकडे विनंती आहे.